मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभु की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय. नवनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. सद्गुरु समर्थ रत्नाकर महाराज, दत्त महाराज, नवनाथ महाराज यांच्या कृपाशक्तीनं जे काय हा मठाचा कारभार विघ्नमुक्तीचा चालू आहे, मी एक निमित्त मात्र आहे. कार्य करणारे माझे गुरु रत्नाकर महाराज, दत्त महाराज आहे. तर देव काय तुम्हाला बोलत नसतो, फक्त त्याची त्यांनी जी काय त्यांचे नियम आहेत त्या नियमाचं तुम्हाला तुम्ही जर बांधील राहिला तर तुमचं काम करायची जबाबदारी आपल्यावर लागली. एवढं मोठं त्यांनी अधिकार दिलेला आहे. फक्त महाराजाला काय कळतंय असं समजून तुम्ही जर जेवढं तुम्ही चुकीच्या मार्गाने जाचाल तेवढं परिणाम तुम्हालाच वाईट भोगावा लागणार आहे. तर ह्याच्यासाठी काय तर गुरु गुरुच्या सानिध्यात राहून गुरुचं काय तर तुमच्याकडे तत्व पाहिजे आहे. आपण सहज बोलण्यात म्हणतो बघा, कुठं लय काय तत्विक पडलाच काय, म्हणजे तत्व काय का होईना पण आपल्यापाशी तत्व असल्याशिवाय देवाची शक्ती ही बांधील राहत नसती. मग कुठलेही तत्व तुमच्यापाशी असू द्या, भले जे काय आपलं बारा नियम आहेत त्यातलं जरी समजा तुम्ही तत्व पाळले तर देव हा बांधील तुम्हाला राहतो आणि तुमची संकट जी काय आहेत बोलून तुम्हाला जी काय मोकळं होण्यासाठी म्हणून एक मला एक माध्यम केलेलं आहे. आणि तुम्ही जेवढं इथल्या नियमान राहचाल तेवढं तुमचं कार्य कार्य होणं काय लय विशेष नाही. फक्त संकटापुरतंच देवापाशी आणि इतर टायमात सुखाच्या टायमात देवापाशी नसलेलं देवाला आवडत नसतं. सुख दुःख उद्वेग चिंता अथवा आनंद रूप असता नामस्मरणे विन सर्वता राहोच नाही. सुख असू द्या, दुःख असू द्या, काम असू द्या, धंदा असू द्या, तुम्ही गुरुन दिलेल्या नामात जर तुम्हाला तुम्ही जर त्याच्यात एकरूप जर असेल तर मग काय होतं, तया मागे पुढे रक्षी नारायण मांडिल्या निर्वाण उडी घाले, बुद्धीचा पालट नाशेल कुमती होईल सदभक्ती येणे पण.
तुमची ज्या टायमाला सद्भक्ती होईल त्या टायमाला देव महागा आणि मोहर तुमच्या उभा राहून तुमच्या संकटाला ती मात करणार. तुमचे कार्य असं पैल तीराला म्हणजे समुद्रात जशी एखादी नाव असती त्या नावाडी आपला कोण आहे तर गुरु असतो. तर तुम्ही भ्यायचे काय कारण नाही. ह्या संसाररूपी सागरातनं तरून जाण्यासाठी जर गुरु ही शक्ती जर तुमच्या पाठीवर जर खंबीर असेल तर तुम्हाला भ्यायची काहीच कारण नाही. एवढं मोठं तुम्हाला म्हणजे या गुरुभक्तीचं म्हणजे महत्व आहे. तर पण तुमच्याकडे तत्व पाहिजे आहे, तत्वाशिवाय नाही. कामापुरतं जर म्हणजे गुरुभक्ती जर केली तर सुखात असताना पुन्हा दुःख आल्यानंतर प्रकरण तुमचं चिघळतं आणि पुन्हा देव सहजासहजी तुमची शक्ती धरत नसते. म्हणून तुमचा हा भक्तीचा पारा हा अखंड ठेवा. आपलं जीवन काय तात्पुरतं नाही. आज आज जरी तुम्ही सुखात असला तर उद्या दुःख असणारच आहे. आपण रस्त्याने जात असताना चढ उतारही लागतोच, पण गुरु पाठीवर जर असेल, गुरुची शक्ती जर तुमच्या पाठीवर जर असेल तर तुम्हाला भ्यायची काहीच कारण नाही. ह्याच्यासाठी निर्व्यसनी राहा, व्यसनी कुठले व्यसन करू नका. आणि गुरुने दिले जी काय दिलेला नामाचा जप आहे, कोणाला नाम जप जर नसेल तर त्यांनी नाम जप घ्या. नामाचा जप सकाळ संध्याकाळ, कोण कुठं तुम्हाला प्रसंग पडेल त्या टायमाला जर तुम्ही आठवला तर त्यातनं ऑटोमॅटिक तुम्ही तरल्या जाताय. तर ही नामरूपी जी काय शक्ती आहे ह्याला तत्व पाहिजे आहे. तुम्ही कसंही वागून चालणार नाही. आता तुम्हाला जी काय जन्मस्थ आपल्याला कुळदैवत असतं, ह्या दत्त महाराजाच्या व्यासपीठावर बसून सांगतोय मी, मी जी काय केलं तीच सांगतोय. तुमची ज्या टायमाला एकनिष्ठता होईल त्या टायमाला तुम्हाला गुरुला आणि तुम्हाला दत्त महाराजाला तारावंच लागेल. तुम्हाला तुमचं ज्या टायमाला द्वैत असतंय, देव सुद्धा तुमच्याकडे द्वैत बुद्धी जर असेल तर ती देव म्हणतात ती बघाल, ती म्हणल ती बघाल, दोन्ही कसं एका पाहुण्याला दोन पाहुणं असतात. एखाद्या गावाला गेलं आणि तिथे त्याचं दोन पाहुणं असलं, एक म्हणते तसं जेवला असेल, ती म्हणते तसं जेवला असेल, ती दोन्हीकडचा पाहुणा जसा उपाशी असतो तसं तुम्ही एकनिष्ठता बघा. आमच्या जी काय रत्नाकर महाराजांनी जी काय सांगितलेली प्रवचनं सर्वसामान्य एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचं ही प्रवचन आहे. त्यांनी सांगितलं होतं तुम्ही जाणून बुजून तुमचं कुळदैवत, आता आम्हाला सुद्धा कुळदैवत आहे, वर्षातून एकदा आम्ही जातो. कुळदैवत फक्त तुम्हाला तुमच्या संकटावर मात करण्याचा मार्ग दावतं.
कुळदैवताला सहजासहजी ही आसुरी आता ही संकट वटत नाही, ती मार्ग दावतं. आणि तुम्हाला एकदा मार्ग दावल्यानंतर तुम्ही हालचाल केली तर तुमची ही अशी तल्लक बुद्धी जी काय आहे ती काय सुद्धा कामाची नाही. एकनिष्ठपणा, एकम नित्यम विमलमच्चदम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरु नमामे. तुम्ही एकनिष्ठपणानं जर सद्गुरूला जर शरण गेला तर देवाला ती तारावंच लागतं. तुम्हाला सांगतो, तारल म्हणायचं नाही, त्याचं कार्यच करावं लागतं. त्याच्यासाठी एकनिष्ठता तुमची पाहिजे आहे. आमच्या महाराजांनी सांगितलेलं होतं, तुम्ही कुळदैवत सोडून आणि जी काही गुरुनं तुम्हाला आम्हाला काय सांगितलं होतं, दत्त महाराज, नवनाथ महाराज आणि गुरु ह्या तिघाची सेवा करा कुळदैवत धरून. ह्याच्या व्यतिरिक्त आम्हाला काय दिसतच नाही. आता आपल्याकडे कसं आहे, एक तत्व चार देव कसं ऐकतील म्हणणार, मग ती देव म्हणते ती असेल, ती म्हणेल ती असेल, तुमचं काम कोणच करत नाही. शेवटी तुम्ही त्या ठिकाणी आल्यावरच तुमची कामं मार्गाला लागलेली होती. तसं तुम्ही तेहतीस कोटी देव आहेत, तुम्ही एकनिष्ठ व्हा. एकनिष्ठ ज्या दिवशी तुम्ही होचाल त्या दिवशी ही कार्यच तुमचं होतंय. आता काय काय तुमची प्रकरण चिघळते ती, पण तुम्ही आम्हाला सांगत नाही काय काय. आता कुळदैवत कुठलेही असू द्या, कुळदैवत सोडू नका. बाकीच्या देवाला कसं आहे, तुम्ही वेळ वाया जाते. वेशाभक्ती म्हणून सांगितले रामदास स्वामी. काय रामदास स्वामीनं सातव्या दशकात नववा समास आहे, त्यात सांगितलेलं आहे वेशाभक्ती करू नका.
समास आहे. त्यात सांगितलेलं आहे, वेश्याभक्ती करू नका. वेश्याभक्ती म्हणजे कशी?
वेशाभक्ती म्हणजे कशी, तुम्हाला ती जी काय गुरुनं दिलेला जी काय देव आहे ते देव सोडून तुम्ही बाकीवर कुठं मनस्थिती ही करू नका. मग देव तुम्ही काय आसुरी शक्तीला तर थाराच नाही. जिथं काय बोकडं जी काय मांसाहार ज्या देवाला चालते तर ती देवच नव, राक्षस शक्ती म्हणून सांगितलं. मग त्या राक्षस शक्तीपाशी तर तुमचं काय, तुमचं तात्पुरतं एक चारान दिली करतं, बाराने खाऊन तुम्हाला असं दळभद्री करतं. आता आमच्या महाराजांनी तर सांगितलं होतं, जरी समजा एखाद्या मसुबाजी जरी तुम्हाला अं, दर्शन घ्यायची वेळ आली, बघा ऐका, मसुबाजी सुद्धा, मसुबा ही कसा आहे, मसुबापासूनच आपल्याला ही पित्र किंवा इतर ही वाईट शक्त्या घातलेल्या असते. त्या मसुबाच्या विरोधातली ही दत्त नवनाथी शक्ती आहे. तुम्हाला माहित असलं तर सांगतो, मसुबा ही लई जण म्हणते ती माझं कुळदैवत आहे, तुम्ही काय राक्षस कुळातलं नवं, ही मसुबापासूनच केलं जातं. जर मसुबाजी तुम्हाला जर दर्शन घ्यायची वेळ आली तर गुरुदेव दत्त म्हणून दर्शन घ्यायचं. मसुबा बघलेलं सरळ दत्ताचं दर्शन घडत, ही आमच्या रत्नाकर महाराजाच बोलायचं. मग एवढी तुमची एकनिष्ठता झाली पाहिजे. एका नवरा बायकोला गुरुचरित्रातला जो हा प्रकार आहे, दत्त महाराजाची जी काय गुरु शिष्याचा संवाद आहे, गुरुचरित्रातले हे आख्यान आहे.
तर काय सांगितलं होतं, तर महादेवाची पूजा त्याला करायला सांगितली होती. आणि महादेवाची कशी पूजा करायची, रोज मशानभूमीतला भस्म आणायचा पूजेच्या टायमाला, आणि त्या मशानभूमीतला म्हणजे ती माणसं वारल्यावर जी काय भस्म राख होती तयार, त्या राखेचा भस्म रोजच्या रोज पूजेला आणायचं म्हणून सांगितलं. सांगितल्यानंतर मग त्याची ती पूजा अर्चा चालू झाली. रोज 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 भस्म जाऊन आणणार ते स्मशानभूमीतला. मग रोज भस्म याला कसा मिळणार? मग एक दिवशी त्याला भस्मच मिळाला नाही. भस्म मिळाला नाही झाल्यावर आता ही पूजा केल्याशिवाय तर अन्न पाणी खात नव्हता. मग आता काय करायचं? मग त्यानं काय केलं, नाराज झाला. बारा बारा वाजल्या दिवसा. मग त्याची बायको म्हणली काय झाले आज आज काय म्हणला, मला भस्म मिळाला नाही म्हणला, पूजा केल्याशिवाय तर मी अन्न खात नाही म्हणला. आता मग पूजा जर नसेल तर शंकराचा कोप होईल म्हणला, आणि माझ्या राहण्यात काय राम आहे म्हणला. मग ती म्हणली असं काय काय या काय लय अवघड आहे काय म्हणली. तिथं स्मशानभूमीत भस्म कशाचा असतो, माणसाची ती माणसं त्या जाळलेल्याचा भस्म असतो. मग म्हणली मी मला ज्या दिवशी तुमच्या तुम्हाला दिले त्या दिवशी मी तुमची अर्धांगी आहे म्हणली. बायको म्हणली नवऱ्याला बरं का, मी तुमची अर्धांगी आहे म्हणली, मला तुम्ही असं करा म्हणली, मला घरात घाला म्हणली आणि पेटवा म्हणली मला. आणि झालेल्या त्या ही गुरुचरित्रातला ही काय दंतकथा नाव लक्षात ठेवाई, गुरुचरित्रातला आहे. तर ती ती लेडीज त्या बायको काय म्हणली त्याला, मला तुम्ही पेटवा म्हणली, लाकडावर बसवून मला पेटवा म्हणली, आणि शंकराची तर म्हणजे पूजा तुमची म्हणजे यात व्रतभंग होणार नाही म्हणली. मग ही गप्पच बसला, काय बायको भ्रमित झाले का काय म्हणला, या पूजेनच काय नडले का म्हणला, स्वतः स्वतःच मरायला तयार आहे म्हणला भस्मासाठी. मग ती काय केलं, मग त्याला काय मेळ लागेना. मग ती म्हणली हे बघा म्हणली तुम्ही काय सुद्धा मनात आणू नका म्हणली. अगं ती म्हणला तुला मी चंद्र सूर्याच्या साक्षीने म्हणला तुझ्या आई वडिलाला मी वचन दिलंय म्हणला, काय तुला मी व्यवस्थित सांभाळतो म्हणून. आणि म्हणला मी देवाच्या पूजेसाठी आपल्याला अजून मूल नाही म्हणला, तू मुलाचं तोंड बघितलं नाही म्हणला, आणि तुला म्हणला मी जाळणं एकीकडून देव पुण्य होईल म्हणला, देवाची सेवा होईल, पण दुसरीकडे पाप घडेल म्हणला मला, तुला जाळायचं कसं म्हणलं, आणि त्यात काय असतंय म्हणली, तुम्ही काय मनात आणू नका म्हणली. ही स्वतःहून दरवाजा उघडला तिनं आणि आत गेली, आणि लाकडाच्या ढिगाऱ्यावर आत घरात घरात तिनं लाकड रचली आणि वर बसली, लावा म्हणली काडी, बायको म्हणली. मग ह्या नवऱ्याला बी त्या टायमाला थोडा असा मोहनी पास मोहनी पासा पडल्यासारखा पडला. मग त्याला बी वाटलं, त्याची बी एक निश्चित झाली. तत्व म्हणतोय मी, तत्वाच्या विषयावर ही सांगायला लागलेलं आहे. अशा प्रसंगात आपली भक्ती कोण दहा डोळे सुद्धा करणार नाही या कलियुगात, करणार नाही म्हणण्यापेक्षा अशी लोक आहेत म्हणून ही पृथ्वी चालू आहे.
अशी लोक आहेत अजून सुद्धा तत्विक भक्ती करणारी, म्हणून तर ही चालू आहे. आपण नाही याचा अर्थ जग नाही असं होत नाही. मग त्या जागेला तिनं लाकडावर बसली आणि नवऱ्याला म्हणली पेटवा म्हणली. ह्यानं मी पेटवलं, दिवसा बाराला घर पेटवलं. ती पेटवल्या बरोबर सगळं घराची खांड सुद्धा जळली, घर घराची खांड जळली. मग आता एवढी ज्या टायमाला एकनिष्ठता होईल त्या टायमाला काय झालं, मग ज्या टायमाला तुमची देवाविषयी एकनिष्ठता होईल आणि तुम्ही जीवावर उदार होताय त्या टायमाला देवाला तिथं प्रगटच व्हावं लागतं. स्वतः शंकर नंदीवर बसून हातात डमरू घेऊन तर तो पुढे उभा राहिला. ती म्हणला तुला काय पाहिजे सांग म्हणला, तुला भस्म मिळत नाही, माझी पूजा ही होते म्हणून म्हणला तू म्हणला बायकोला ही करून तो घर पेटवलंच म्हणला, तर तुला मला तारल्याशिवाय पर्याय नाही म्हणून शंकर त्या जागेला उभा राहिला नंदी घेऊन. ती येऊन अग्नीतच उतरल्या बरोबर ती राख विजली. रात राख विजल्या बरोबर त्या टायमाला काय नाही म्हणला, मला तुमची पूजा कायम होण्यासाठी मला भस्म तेवढा मिळू द्या म्हणला, मला काय मी परपंचातलं काय मागत नाही म्हणलं. आता काय मागाय ती माग म्हणल्यावर आपण सगळं जग मागटलं असतं. त्यानं फक्त त्याचं देवाची सेवाच मागटली. आता आपल्यात कसं आहे बघा, दहा कामं झाली, अकरावं काम जर होईना तर ती सगळंच गेलं. ही तत्व नव. जरी समजा ह्या पंक्तीला जरी मिळेना, आपण एखाद्या कार्यक्रमात गेलो तर दुसऱ्या पंक्तीला होईना मिळतच. तर काय त्या कार्यक्रमात माणसावर रागाला मला पंक्ती पंक्ती पहिल्या पंक्तीला का बसवलं नाही म्हणून रागाला जाऊन चालतं का? सहनशीलता सुद्धा पाहिजे आहे. तसं त्या नंदीवर बसून शंकर म्हणला काय मागाय ती माग म्हणल्यावर तुमच्या पूजेला मला भस्म मिळू द्या आणि माझ्या हातनं ही तुमच्या पूजेला संकट कधी येऊ नये एवढंच मागत होते. मग असं म्हणल्यानंतर ती शंकर म्हणला तू म्हणला बायकोला पेटवलंच म्हणला, आणि बायकोचा बायकोची राख म्हणला तू मा माझ्यासाठी तू ही केली म्हणला तर तुला म्हण. मग ती म्हणला तुझ्या बायकोला बोलव म्हणला. मग आता ह्याला काय वाटलं, बायको तर मी म्हणणार का, तू बोलव म्हणला, माझ्यावर विश्वास दे. मग ह्यानं काय नाही बायकोला जसं काय काही झालं नाही असं बायकोच्या नावानं बोलवल्या बरोबर बायको अशी झोपीतनं उठून आली आली. झोपीतनं उठून आले आणि आल्यावर मग बायकोला ती म्हणला अगं म्हणला मी तर घर पेटवलंय म्हणला, तू त्यात जळलेच म्हणला, आणि तू कशी काय उठून आली, तुला काय वाटलं नाही का? ती म्हटली मला काय नाही वाटली म्हणली, मला ताप आलता म्हणली, मला वाटलं होतं म्हणली ताप आला, ताप आला म्हणून मी हातरुणात झोपली होती म्हणली, आणि त्यात पुन्हा मला झोप लागली म्हणली, आणि तुम्ही हाळी मारल्यावर मी झोपीतनं उठून आल्यासारखं एवढंच मला जाणवतंय म्हणली, ती पेटू बिटूला मला काय नाही म्हणली. ती घरासारखं घर आणि बायको ती झोपीतनं उठून आली आणि आली. ती कुठं ही तत्व झालं. असं तुमच्याकडे ज्या टायमाला तत्व तयार होईल त्या टायमाला तुम्हाला ही सोन्यासारखं जी काय आयुष्य दिलेलं आहे आणि संसाररूपी जी काही तुमच्या मागं जी काय जी काय विघ्न आहे, संसाराचे ही विघ्नच म्हणा, ही जर आनंदान जर तुम्हाला ही संसाररूपी जर आनंद जर तुम्हाला भोगायचा असेल तर गुरुभक्तीशिवाय पर्याय नाही.
आणि एक एक दोरा जरी तुमच्या मागे पुण्य असेल बरं का, काहीच न करोनी प्राणी गुरुनाम जपे वाणी तेने संतुष्ट चक्रपाणी भक्ता लागी सांभाळे. काहीच न करता जर गुरुने दिलेल्या नामाचा जप जर तुम्ही केला तर तुम्हाला देवाला तारावं लागतं. तुकाराम महाराजांनी बारा अभंगात सांगितलेलं आहे, काहीच न करोनी प्राणी राम नाम जपे वाणी तेने संतुष्ट चक्रपाणी भक्ता लागी सांभाळे. दिलेल्या नामाचा जप जर तुम्ही केला तर तुम्हाला देवाला तारावंच लागतं. पण गुरुभक्ती निश्चित पाहिजे. आपलं कसं आहे, डायरेक्ट देवाला भेटायचं. डायरेक्ट देवाला तुम्ही दहा पिढ्या जरी गेला तर भेटत नाही. आताही यानं स्वतःच्या बायकोला सुद्धा पेटवलं, देवाचा भस्म कमी पडतोय म्हणून. आता ज्या टायमाला तुमचा निर्धार पक्का होईल, देवाच्या सेवेत गुरुच्या तत्वात मरायची सुद्धा तयारी ज्या टायमाला होईल. आता नामदेवान काय केलं, रोज बाप ते म्हणजे नैवेद्य दावत होता आणि नामदेवाला वाटलं रोज ही पांडुरंग खातोय ना, आज माझं कसं खायना, मग माझं आज का खायना म्हणून मी धडक घेऊन मरतो म्हणल्यावर पांडुरंगाला त्या नामदेवाचा ती प्रसाद खावा लागला. तसं आपण धडक घ्यायची काय समज नाही, प्रसंग वाईट आला का पळून जातोय आपण. बघू देव पुन्हा म्हणतोय काय बी महाराज सांगत बसल, असं नाही चालणार. म्हणून तत्व पाहिजे आहे. तुम्ही फक्त दुःख दुःख तेवढं सांगणार, सुख सुद्धा तुम्ही आता कसं आहे, आता काय काय माणसं संध्याकाळी मला फोन येते, महाराज असा असं त्रास आहे, मग मा तुमचा एकदा फोन आला का मी माघारी फोन केल्यावर मी एक दहा मिनिटात करायला जातोय, दहा मिनिटात नाही सकाळ दिवस उगूस तर माझं फोन होत्यात आयला काय झालं आणि काय नाही. मग ती दहा पुन्हा दुसऱ्या दिवशी दहा वाजता फोन, मग काय झालं ती रात्री फोन केलेलं काय नाही म्हटलं महाराज तुमचं फोन झाला का कमी आलं ती पुन्हा जाग झाली नाही. आमचं रासार फोन आणि ह्यानं झोपाय, म्हणजे आम्हाला काम लावायचं. झालेलं सुख सुद्धा तुम्ही सांगायचं. मग काय काय तर तल्लक एक सांगितलं का नाही पुन्हा दुसरं काम सांगायचं, पण पहिलं झालेलं सांगायचं नाही. तुमची लय हुशार बुद्धी असं समजू नका, ही सगळं कळतच असतं. झालेलं काम सांगायचं नाही आणि न झालेलं तेवढं सांगायचं. कसं आहे की एक गुरुपाशी एक भगवंतापाशी सहनशीलता असते, त्या सहनशीलतेचा लय अंत बघायचा नाही. तुम्ही झालेलं काम जर सांगितलं तर ती देवाला जास्त आवडत असते. झालेलं काम दडवून ठेवून जर बाकीची कामं जर तुम्ही सांगत असला तर कसं तुमची बुद्धी जी काय असेल ती भगवंत जाणे. म्हणून तुम्हाला सांगतो तत्वनिष्ठ भक्ती करा. कोणाला जर नाम जप नसेल तर नामाचा जप घ्या आणि रोज सकाळ संध्याकाळ देवाची पूजा करायचीच आणि नामाचा जप हा करायचाच. आणि दिवसभर सुद्धा आपला नाम जप कसा आहे, काम करताना सुद्धा त्याचा स्मरण म्हणजे आठवण करता येते. आणि निर्व्यसनी राहावा, निर्व्यसनी व्यसनी राहू नका आणि दुसऱ्याचं वाटोळ होईल अशा पद्धतीची तुम्ही कुठली कृती बी करू नका. दुसऱ्याने केली तर करू द्या, तुम्ही मला सांगा.
आपण देवापाशी प्रस्ताव टाकू, त्याच्या बुद्धीत बदल होते का बघू, नसेल तर देव शिक्षा त्याला कर. आपण शिक्षा करायला नादाला लागायची नाही, देव त्याला करत, पण तुम्ही तत्विक पाहिजे आहे. आणि ज्या टायमाला तुमचं आता आज माणसं का कमी आलीत, आज ती माय बाई का पौर्णिमा वाटते. आता कसं आहे, आता इथं व्यासपीठावर बसून एवढं ठोस आम्ही सांगतोय म्हणजे काय, आमच्या मागं गुरुशक्ती किंवा आम्ही आम्ही तत्वातनं सांगतोय. ज्याचं काय कुळदैवत माय बाय आहे त्यानं करायला काय हरकत नाही, ही करायला बी काय हरकत नाही, पण जाणून बुजून ह्या भक्ती मार्गात अडचण करून घेऊ नका तुम्ही. तेवढी जर सेवा आपली जर झाली आपल्या ह्या देवाची, ह्या दत्त शक्तीला सगळे वरट्यात कोणच नाही. आपल्याकडे पंतप्रधान असताना शिपायाला हात घालू नका तुम्ही. वेळ वाया घालून काय होतं माहिती का, द्वैत होतंय. द्वैत झालं का दोन नंबर झालं ती, मग दोन नंबर म्हणलं का ती एक नंबर मध्ये मोडत नाही. तुमची मनाची एकनिष्ठता पाहिजे आहे. मला ज्या टायमाला एकनिष्ठता असेल त्या टायमाला बेमाफी बॅलन्स जात असतो. द्वैत जर असेल तर मग आम्ही का मग सांगणार त्या देवान थोडी करावं निम्मी अर्धी, मरा या टायमाला ती प्रकरण देवाकडे त्या देवापाशी नाही म्हणणार. असं करू नका तुम्ही. कसं आहे, मला इथं सम ह्या मला जर तसं बंधन जर असतं, मी स्वतः केलेलं आहे. आता आमच्या कुळदैवताचं काय नियम आहे, म्हणजे आमच्या कुळदैवताचं नाही, लग्न झाल्यावर तिथं ती दोन बोकडं ती द्यायचीच म्हण दरवर्षी, नियम आहे तिथला, नाहीतर लेकरच होत नाही म्हणून. आता त्यातला अपवाद म्हणून मी एक माझा जोडीदार आहे बघा, दोघांनी तर आम्ही दिलीच नाही. तुमची ज्या टायमाला एकनिष्ठता होईल त्या टायमाला देवानं तुमचं कार्य करावंच लागतं. तुम्हाला सांगतो, तुमचं जर दोघाकडले बी जर दोघाला बी जर मतं देतो म्हणून दोघीकडले बी पैसे घेतल्यावर चौकात ती दोघं दोघीकडे वळतील, तुमची मग त्याची फजिती होती. तसं देवापाशी सुद्धा तुम्ही एकनिष्ठ राहा, गुरुच्या बंधनात राहा. तुमचं काम तुम्हाला घरी सुद्धा देवाला सांगता येते, पण तेवढं तुमच्याकडे तत्व पाहिजे आहे, तत्वाशिवाय नाही. आणि तत्व जर आता एक एक उदाहरण द्यायचं झालं, एक काशीखंडातलं म्हणजे गरुड पुराणातलं उदाहरण आहे. एक कारभारी होता, ते काय म्हणत होता एका म्हणजे महाराजाला, माझ्या हाताला यशच नाही म्हणला, काय करायचं म्हणला. तर काय नाही म्हणला, मी सांगतोय तेवढं तत्व तुझ्या पाळणं होतंय का बघ. ती म्हणला पाळतो म्हणला. तुमच्या सगळ्या घराबाराने म्हणला, घरातनं उठलं का तुम्ही रानात गेल्यानंतर, ती शेती होती, रानात गेल्यानंतर काय बी दिसू दे म्हणला, तिथं जर एखादी वस्तू पडलेली असली तर ती सगळ्यांनी घरी आणायची म्हणला. घरी आणायची म्हटल्यानंतर मग रोज काय तर ती म्हणजे दिसलेलं ती माणूस नवीन आणायचं, आपली घरा रानातली पिकं नव्हं किंवा हत्यारं नव्हं, इतर काय जी पडलेलं आहे ती काय टायमाला काय बी असं सापडायचं तर ते आणायचं. मग एका लेडीजने काय आणलं, एक मेलेला सापच आणला घरी. आता काय गावल ते आणायचं म्हणल्यावर मेलेला सापच आणला घरी.
साप आणल्यानंतर काय झालं, ती टाकला आणून. मग एका राजाच्या अं, राणीचा एका घारानं आंघोळी करताना हार उचलून आणला होता ती नवरत्नाचा. मग त्या घाराला त्या तिला काय वाटलं, तिला खायचं आहे काही. मग हिला ही साप खायचं दिसल्यावर तिने ती हार टाकला आणि साप उचलून गेली. मग त्या जागेला ती म्हणजे त्या महाराजानं सांगितलेलं होतं की तत्वान म्हणजे जी तत्व पाळलं, तिने साप सुद्धा घरी आणला होता. तसं तुमच्याकडं ही जी बारा नियम आहेत का नाही, ह्या बारा नियमात तुम्ही राहण्याचा प्रयत्न करा. बघा तुमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला तर संकट येणारच नाही, आलं तरी सुद्धा ती सरून जाईल. फक्त कसं आहे, तुम्ही ठराविक तर त्यातलं जी काय मेन मेन जी काय आहे ते काय तुम्ही कसं आहे लगेच साईड घेता, साईड घेऊ नका. आता आता काय काय लोक वर्षाला एकदा दोनदा असं का नाही मोठं मोठं कार्यक्रम करते ती, असं आसुरी म्हणजे बोकडं कापून. मग त्यात तुम्हाला काय सापडतंय? काय नाही सापडत. तुम्ही नवनाथाचं एक पारायण करून वर्षाला बरं का, संकटवाल्या माणसाला तीन पारायण करून आम्ही एक करायला सांगतो वर्षाला. तुम्ही ज्या टायमाला तीन संपतेली तेव्हा एक पारायण तुम्ही कमीत कमी एक पन्नास ते शंभर दोनशे माणसं जीव घाला आणि एक दोन तास फक्त का नाही ह्या टाळाचा आवाज तुमच्या घरी होऊ द्या. तुमची ती बात नाही त्या परिसरात विघ्न कुठली म्हणजे सहजासहजी म्हणजे ही होणार आहे. तुमच्या घरात विषय सोडा. तुम्ही काय करचाल ह्याच्यापेक्षा काय करचाल, तुम्ही तिकडे एक तर पाच बोकडं कापून सगळ्या गावाला जीव घालचाल. तसलं करू नका, करू नका, करू नका, लक्षात ठेवा. आता तुम्हाला लय बंधन वाटतंय बरं का, काय काय आता या मांसाहारच्या पायात विघ्नात खुजाले ती माणसं मराली तर सोडायला तयार नाही. असंच कसं आहे, एकनिष्ठपणा राहावा. आज ह्या गोष्टीवर जोर जास्त का द्यायला लागलो मी, तर कसा ह्या तत्वाशिवाय पर्यायच नाही तुम्हाला. नवनाथाचं कमीत कमी एक पन्नास वर माणूस जेवायला असावा, म्हणजे गर्दी बघून देव कुठल्या तर रूपाने येत. आता ठराविक तुम्ही चारच माणसं म्हणल्यावर देवाला दडायला जागाच नाही ना. चोर कसा असतो माहिती आहे का, गर्दी बघूनच चोर कसं उचलतो का नाही. एक दोन तीन माणसं आहेत त्यात चोर येतो का लगेच बघल ना माणूस. तसं देव सुद्धा चोराच्या रूपाने तुमच्या घरात येऊन जेवून जातो. त्याच्यासाठी थोडी गर्दी असावी, एक पन्नासभर माणूस असू द्या किंवा दोनशे पर्यंत असू द्या. आणि शाकाहारीला काही एवढा खर्च येत नाही, मांसाहारला लई येतो. त्या मांसाहारच्या त्या त्या बोकडा कातड्या सुद्धा खर्च आपल्याला येत नाही, पण ते आनंदान करतं. तसं करू नका तुम्ही. तुम्ही आज शुद्ध म्हणजे या गुरुभक्तीत आणि दत्ताचं तुम्ही एक सभासद झालेलं आहे, तुम्ही ह्यात जावा, तुमचं उतू येईल प्रपंच सुद्धा, तुम्हाला काही कमी पडणार नाही. मी आता आज आवर्जून सांगतोय, आणि तुम्ही तुमची पळवाट काढू नका, नियमान राहावा, सगळं सगळं तुमचा आनंदी आनंद होईल. मला जी काही माझ्या रत्नाकर महाराजांनी दिलं ती स्वतःसाठी मी नाही, मी जनतेचा कल्याण कसं व्हावं अशी शक्ती देवाने दिलेली आहे. आपण कमीत कमी स्वतःसाठी तर तुम्ही करा, जनतेचं राहू द्या. जनतेची ज्या टायमाला तुम्हाला सेवा करायची आहे त्या टायमाला देव तुमच्या परीक्षा घेतले, मग त्या परीक्षेत तुम्ही नापास होत असता.
मग काय म्हणतो माणूस, आयला आपण करतो ही स्वतःसाठी करायचं, जगाला का करायचं आपल्याला? जनाच्या कल्याणा मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे. जो माणूस जनतेच्या सेवेसाठी जर देवाची प्रसन्नता मिळवतो त्याला देवाला जर त्याला करावंच लागतं. आपण काय करतो, स्वतःसाठी करतो. जनतेच्या कल्याणासाठी ज्या टायमाला तुम्ही देवाची आळवणी करता त्या टायमाला तुम्ही देवच होत असता. देव पाहावया गेलो देवची होऊन बैसल. अशा पद्धतीचा हा आमच्या रत्नाकर महाराजाचा बोध आज त्यांचं अजूनपर्यंत कानात घुमतंय. आणि त्यांचं ती तत्व आम्ही त्यांनी सांगितलं एकपट, आम्ही पाळतोय दहापट. आता आपल्या पिकाला समजा एका खुरपानाही गरज आहे, आपण चार खुरपान केली तर ते पीक चांगलं येते ना. आमच्या रत्नाकर महाराजांनी जी काही नियम सांगितलं त्याच्या दहा पटी नियम माझं कडक आहे. आणि तसे स्टोरेज बी आहे, तसे माझे भक्तांचं असं नुसती बटन लाईट्स दाबल्यासारखं म्हणजे कामं होते. ज्ञानेश्वर महाराजांनी कशी भिंत चालवली तसे आमच्या भिंती प्रत्येकाला माहीत आहे काय काय चमत्कार आहे तिथलं. तर थोडक्यात टाइमात सुद्धा तुमची कामं होती ती. तुम्ही किती फिरा तीर्थ, ही गुरुभक्ती आहे. गुरुभक्ती जिथं चालते त्या ठिकाणी देवाचं अधिष्ठान असतं. देव इथं भक्तीनं बांधलेला असतो, म्हणून एवढी कामं होत असते. आता प्रत्येकाला जर अनुभव जर घेतलं तर आपलं मोठं मोठं ग्रंथ होतील. तर अशा पद्धतीने ह्या आपल्या ह्या मठाचा जास्तीत जास्त तुम्ही प्रचार करा. स्वतःला जे काय अनुभव आले ती लोकांना सांगा. आणि ह्याचा ज्या तुम्ही ज्या टायमाला देवाची स्तुती करचाल त्या टायमाला देवाला ती जास्त आवडतं. ज्याला गुरुजी स्तुती करता येते तो त्याला देवाला जास्त आवडतं. ही दत्त महाराजांनी सांगितले चौदाव्या अध्यायात, सायंदेवाचा जी काय अध्याय आहे त्यात सांगितलेलं आहे, तू जी काय गुरुजी स्तुती करतो ती मला जास्त आवडते म्हणून सांगितलेलं आहे दत्त महाराजांनी स्वतः.
पाच गुरुवार आणि पौर्णिमा म्हणजे त्याच्या किती तरती नाही. आणि ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे ह्या तीन मुंडक्या जी तोंड आहे ती विष्णू पांडुरंग आहेच ना त्या. आपण त्याच्यापेक्षा वरट्यात शब्द ही करतो. मला जे गुरुन दिलेलं आहे त्याच्यावर मी माझा ठाम आहे. तुम्ही जी काय माझा शब्द गेलेला आहे त्याच्यावर ठाम, देवाने तुम्हाला दृष्टांत झाले. बुद्धी स्वच्छ ठेवा, जरी त्रास झाला तर सहनशीलता घ्या, कुणाला तंडू नका, भांडू नका, सगळं आनंदी आनंद सगळा होईल. कुंडका विठ्ठल श्री ज्ञान विठ्ठल राजा माधवानंद राजा समर्थ.